Ulhasnagar शहरामध्ये अनेक घोटाळे, भ्रष्टाचार हे वेगवेगळ्या कार्यालयात होत असतात, परंतु या उल्हासनगर शहरामध्ये असेही काही दलाल आहेत, प्रॉपर्टीचे दलाल आहेत की जे जमीन विक्री, घर विक्री आणि भाड्यावर देणे अशा प्रकारचे जे दलाली करते, इस्टेट एजंट आहेत, या एजंटच्या मार्फत देखील अनेकांची ही फसवणूक सातत्याने होत आहे. परंतु काही लोक हे समोर येतात, काही लोक हे समोर येत नसल्यामुळे हे जे दलाल आहेत, जे खरंच गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरती कारवाई होत नाही. मागील एक हप्ता पूर भर एक हप्ताभर पूर्वी एका व्यक्तीने फर्जी पेपर तयार करून एका व्यक्तीला घर विकले, परंतु तेच घर हे फर्जी कागदपत्राचे असल्यामुळे त्याचा एक प्रॉब्लेम क्रिएट झाला होता आणि त्या व्यक्तीने एक उल्हासनगरच्या एक उल्हासनगर महा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दहल दाखल केली होती, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. अशातच त्याच व्यक्तीने एक घर जे विकत द्यायचं म्हणून एका महिलेला फस एका महिलेला फसवलेली, महिला देखील कोण, एक घरातील धुनी भांडी करणारी, घराघरात जाऊन धुनी भांडी करून आपल्या उ- परिवाराचा उदरनिर्वाह करणारी ती महिला, अर्थात लाडकी बहीण. याच लाडकी बहिणीची फसवणूक करण्यात आलेली आहे. पैसा पैसा जोडून त्या महिलेने इकडे तिकडे कर्ज करून तिचा नवऱ्याने या दोघांनी मिळून पाच लाख रुपये सदर दलालाला दिले होते आणि ते घर विकत घ्यायचं म्हणून त्यांनी हा ठरवलं होतं, परंतु तेच घर होते, ते घर ऑलरेडी दुसऱ्याला देखील विकण्यात आलं होतं. अशातच सदर जे दलाल होता या गोष्टीची माहिती त्याला भेटल्यानंतर त्या महिलेला त्याने एक भाड्याचं घर घेऊन दिलं आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये ते घर परत तुम्हाला घेऊन देतो म्हणून सांगितलं. परंतु आता ती जी पीडित महिला आहे, अर्थात लाडकी बहीण आहे, त्या व्यक्तीला फोन करत असताना तू आता धमकी देतोय की तुला जे काही करायचं असेल ते तू करू शकतेस, परंतु मी आता तुला पैसा देणार नाही किंवा आणि मला फोन वगैरे करायचं नाही. असे जे व्यक्ती आहेत, हे जे दलाल आहेत, हे आहेत शर्मा बंधू, शर्मा पिता पुत्र यांनी हा सगळा उद्योग चालवला आहे. उल्हासनगर शहरामधील असे अनेक काही पीडित असतील की ज्यांना या शर्मा बंधू आणि त्यांचे जे दोन मित्र आहेत त्यांच्यामार्फत हे फसवले जात आहेत आणि फसवले गेलेले आहेत. अनेकांना आतापर्यंत त्यांनी फसवलेलं असेल, परंतु मीडियासमोर येऊन किंवा पुढे येऊन ते कोणी बोलत नाहीत. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून हे सांगू इच्छितो की या शर्मा बंधूंनी ज्या कोणालाही लुटला असेल किंवा अशा प्रकारचा जो घोळ केला असेल त्यांची पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करावी आणि ज्यांची फसवणूक झालेली या, या हा जो प्रकार आहे हा उघडकीस आणावा.
उल्हासनगरमध्ये अनेक दलालांच्या मार्फत घर विकत घेताना किंवा घर विक्री करताना अनेक वेळा फसवणूक झालेली आहे. उल्हासनगर शहरामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. ताई, तुमच्याबद्दल देखील अशीच घटना घडलेली, काय सांगाल? तुम्ही कोणाकडून घर घेतलंय आणि तुम्ही किती पैसे वगैरे दिले होते?
मी म्हणजे मी दुसरीकडं ताबेगान राहायची, तर मला समोरच्या माणसाने खाली करायला सांगितलं होतं रूम. तर मग मी रूम शोधत होती एजंट थ्रू. तर मला हे प्रेम शर्मा हा भेटला, चोवीस स्कूलवर त्याचं ऑफिस आहे. तो मला बोलला का बाई मी एजंट आहे, मी रूम द्यायचे कामं करतो. तर मी पण त्याला बोलली का मला पण पगडीवर सिस्टमनी रूम पाहिजे आहे, मला एक रूम दाखव. तर तो बोलला हिरापन्ना अपार्टमेंटच्या पाठीमागंच एक रूम आहे, मी तुम्हाला तो देतो. तुम्ही बोलले ठीक आहे चालेल. त्याने मला तो रूम बघायला पण घेऊन गेला. त्याने माझ्याकडनं बोलला का हा हा रूम तुम्हाला मी देतो. मी बोलली चालेल. तर मी त्याला लगेच दोन दिवसांनी दहा हजार रुपये टोकन दिली. तो रूम मी डन केला. तो बोलला चालेल. मग त्याने माझ्या संग कंटिन्यू पैशाचा व्यवहार केला. मी त्याला पाच लाख रुपये ते डी पीवर तो रूम घेतलेला आहे त्याच्यातून. त्याला मी याच्याने ट्रान्झॅक्शननी केलेले, काही त्याला मी कॅश दिलेली आहे. असं मी त्याला ते करून ते रूम मी घेतलं. तर त्याने मला काही तो रूम दिला नाही राहायला. तो मला बोलला का त्याचं बाप वा वारला आहे, तर रूम तुम्हाला मी दोन महिन्यानंतर देतो, तुम्ही दोन महिने एका ठिकाणी राहा भाड्याने, मी त्याचं भाडं तो धनी स्वतः भरणार आहे. तर मी बोलली ठीक आहे चालेल. त्याच्यानंतर तो रूम मला त्याने काही दिला नाही. ते माझं ज्या रूममध्ये मी राहायची त्या रूम मालकाने मला बोलला का तुमचे दिवस आज लास्ट दिवस आहे, मला रूम खाली करून द्या, माझा रूम सामान रोडावर आला. तर त्याने हे मुकेश दलाल थूर त्यांनी मला हा रूम घेऊन दिला, दुसरा रूम भाड्याने. त्याकडं मी रातोरात त्या रूममध्ये सामान ठेवलं. मला तो बोलला का दोन महिने तुम्ही ह्या रूममध्ये राहा, तुम्हाला मी दोन महिन्यानंतर त्या रूमची चावी देतो. तर त्या आता ह्या रूममध्ये मला सहा महिने झाले, त्याने फक्त दोन महिने त्या रूमचा भाडा भरला. त्याच्यानंतर त्याने भाडा वगैरे काहीच भरला नाही. ते भाडं पण माझ्यावरतीच येऊन गेलं आहे का आता मी कमवू का भाडा भरू? आणि माझे पाच लाख रुपये पण त्यांनी घेऊन बसलेले आहे आणि त्यांनी मला ते पण दिलेले नाही, ना रूम दिलं ना माझे पैसे दिले. आणि मला आता हे व्हिडिओ मी पाहिलं तर मला असं असं माहिती पडलं, तर मी स्वतः शॉक शॉकमध्ये आली आहे का मी काय करू. माझं आता असं वाटतंय का मी स्वतः आता जगू शकते का नाही जगते ते पण मला आता ही गॅरंटी नाही, का मी स्वतः डिप्रेशनमध्ये, कारण माझे पैसे ते सगळे याच्या त्याच्याकडून घेतलेले आहे, मी जमा केलेले आहे. मी स्वतः रात्र दिवस मेहनत करते, माझे हसबेंड दोन दोन जॉब करतात, तेव्हा आम्ही ते एक एक रुपये जोडलेले आहे. आता ते भाडं आमच्यावर लोड पडलं आहे, तर आम्ही डबल टिबल कामं करून तो भाडं आम्ही भरतोय.
सध्या तुम्ही पैसे मागायसाठी जात असता का त्याच्याकडे? तो क्या बोलतो?
मी त्याला खूप वेळा कॉल केला का मला माझे पैसे मला दे, मला भाडा पाठव. माझ्याकडे त्याच्या रिकॉर्डिंग पण आहे आणि त्याच्या माझे जे जे मेसेज आहे ते सगळे. तो मला डायरेक्ट धमकी देतो, माझा चेक आहे तुमच्यापाशी, जा तुम्हाला कोर्टमध्ये केस करायचं केस करा, काय करायचं करा, मी पैसे देणार नाही.
तो राहायला कुठे असतो तो?
तर राहायला त्याचं ऑफिस फक्त मी पाहिलं आहे का इथं चोवीस स्कूलला त्याचं ऑफिस आहे, बाकी त्याचं मी घर अजून पाहिलं नाही. आणि त्यांनी मला असं फसून दिलं. आणि मी आहे गरीब माणूस, मी रात्र दिवस मेहनत करून करून एक एक रुपये मी जोडलेला आहे.
या बाबतीत तुमची पोलीस चौकीला तुम्ही तक्रार वगैरे केलेली आहे का?
नाही, मी काय केली नाही, कारण एक वर्षापासून तो मला फिरवत होता का तो मला आज नाही उद्या, आज नाही उद्या, मला रोज बोलायचा का मी दोन महिन्यांनी तुम्हाला चावी देतो, एक महिन्यानी चावी देतो. आणि आता हे दोन महिने तीन महिन्यापासून तो मला बोलला का आता हे प्रेम शर्मा हे प्रेम भाऊ दलाल आहे ना, त्यांच्या थ्रू काय हे कार्तिक भाऊ त्यांचं काय सौदा झाला वाटतं त्यांचा. तर तो बोलला का मला त्यांच्या थ्रू पैसे येणार आहे, मी तुझे पाच लाख रुपये तुला देऊन टाकल, असं तो मला बोलून गेला. आणि तो बोलतो का मी काय भाडा विडा देणार नाही, तुझे पैसे मी देऊन टाकन माझं हे सौदा झाल्यावर. आणि त्यांचं काय झालं ते मला काहीच माहिती नाही. आणि आता मी हा व्हिडिओ पाहिला तर तेव्हापासून मी स्वतःच टेन्शनमध्ये आली आहे. तर मला समजत नाही आता मी काय करू.
असं पाहिलं गेले की हे एक एक रॅकेट चालवत आहेत. काही उल्हासनगर शहरातले जे दलाल आहेत ते रॅकेट चालवत आहेत. यामध्ये अनेक देखील एकजुटीने काम करतात आणि लोकांची फसवणूक करतात. अशी कोण लोक आहेत ती?
त्याच्यामध्ये आता प्रेम शर्मा, आम्ही याच्याशी व्यवहार केला, त्याच्यामध्ये त्याचा बाप आपला भोजा शर्मा, त्याचा भाऊ यश शर्मा आणि मनीषा शर्मा करून आहे, त्याने ते रूम म्हणे त्याचा आहे, मनीषा शर्माचा रूम दाखवून त्यांनी माझ्याकडनं ट्रान्झॅक्शन करून घेतले अडीच अडीच लाखाचं. त्याच्यानंतर तो बोलला की बाबा हा रूम जसं काम झाला मी तुम्हाला दोन महिन्यानंतर देतो चावी, पण दोन ते सहा महिने झाले आतापर्यंत काही भेटलं नाही. दोन महिना फक्त आपल्याला भाडा भेटला आहे आणि त्याच्यानंतर त्याचं काहीच नाही. आणि त्याला कधी मध्ये काही पैसे लागायचे तो मला बोलायचा, मी पण काही व्यवहार केला दहा एक हजारचा, मी त्याचा क्लिअर केला आणि तो मला फोन करायचा बाबा काय असेल तर मला जीपे कर, पण मी काही त्याच्याशी व्यवहार केला नाही. आणि त्याच्यामध्ये त्याच्या वडिलाकडे गेलो तर त्याचा वडील काय बोलतो, तुम्ही तुमचं बघा. बाकायदा त्याचा वडील, त्याचा भाऊ यश, त्याची ती डिवोर्स झालेली बायको, हे सर्व एकत्रित आणि हे सर्व मोठा रॅकेट चालवतात. उल्हासनगरमध्ये अनेक म्हणजे गोरगरजू लोकांना तोंड बघून हे लोक फसवतात आणि यांना कोणाचीच भीती नाही. आणि रात्री मी त्याला फोनही केला, रात्री माझी बहीण दवाखान्यातून तिला आणलं, मी बोललो माझ्या बहिणीची तब्येत खराब झाली, तिला दवाखान्यातून आणलंय, तिची बीपी हाय झाली आहे. तर तो मला शिव्या देऊन बोलतोय कोण काय करून घेईल बघून घेईल, म्हणजे अपवर्ड शब्द त्यांनी चालवले आणि तुम्हाला जिथं जायचं तिथं जा, कोण माझा काही करणार नाही. म्हणजे त्याला पोलीस प्रशासन वगैरे कोणाचीच भीती नाही. तर हा रॅकेट जेवढ्या लवकरात लवकर थांबवल पोलीस प्रशासन, मला अपेक्षा आहे का ते लोक थोडं लक्ष द्या आणि अशा लुटेरी लोकांना थोडं म्हणजे ऍक्शन उचला.
सध्या प्रेम शर्मा कुठे आहे काय माहिती आहे तुम्हाला त्यामध्ये?
त्याचं काहीच माहिती नाही आणि तो फोनही उचला ना आणि फक्त एकच बोलतो मी येत येणार आहे येणार आहे, पण तो काही येत नाहीये. समोरची बाय पण रूम रूम खाली करण्यासाठी बोलते, पण आता मी काय तो रूम खाली करणार नाही. बहिणीने ते पैसे अडीच लाख रुपये हे केले त्याच्याकडनं, त्यांच्या भावबंधूंकडून घेतले आणि दीड लाखामध्ये तिने इथं गोल्ड ठेवलेलं आहे, तो गोल्डचा रेंट पण ती स्वतःच भरते इंटरेस्ट. आणि हा माणूस असा पाच लाख रुपये घेऊन हा पाच लाख रुपये घेऊन पूर्ण म्हणजे एकदमच हे करून टाकलं आणि काही द्यायचं नाव घेत नाहीये. बोलतोय मी तुझे पैसे देणार नाही, जे करायचंय कर.
सर्वात महत्त्वाची बाब यामध्ये ही आहे की जे शर्मा कुटुंबीय आहेत, जे पिता पुत्र आहेत, यांनी फक्त सामान्यांनाच नव्हे तर या शहरातील अनेक जी बिल्डर लॉबी म्हणा किंवा जे व्यावसायिक आहेत, जे बांधकाम वगैरे करतात, अशांना देखील फसवलेलं आहे. त्यामुळे आता फक्त सामान्य जनतेनंच नव्हे तर ज्या कोणी व्यावसायिक असतील, ज्यांना ह्यांनी एक प्रकारे फर्जी पेपराच्या माध्यमातून लुटलेलं आहे, त्यांनी देखील आता समोर यावं आणि अशा लोकांच्या विरोधात तक्रारी कराव्या. पोलीस प्रशासनाकडून याबद्दल सहकार्य आजपर्यंत केले गेलेले आणि यापुढे केले जाईल अशी आशा बाळगत सदर या लाडकी बहिणीने आपला आक्रोश तर व्यक्त केलेलाच आहे, परंतु तिच्याकडे आता सध्या तिची अशी परिस्थिती झालेली आहे की आत्महत्या करण्याशिवाय तिला एकही पर्याय उरलेला नाही. कारण की उपासमारी, पैसा तर गेलेलाच आहे, घर देखील भेटलेलं नाही, सोबतच घरातील जो कुटुंब आहे ते देखील चालवायचा चालवायचा असतो. आणि अशातच तिचे जे पती आहेत ते दोन दोन नोकऱ्या करून आता त्या घराचं भाडं भरतायत. ही वेळ येण्याची कारण काय आहे तर हे असले दलाल, हे असले दलाल यांच्यामुळेच या शहरामध्ये अनेक जण देशधोडीला लागलेले. सोबतच अनेक ठिकाणी उल्हासनगर शहरामध्ये हे टापऱ्यासारखे दुकाने टाकतात आणि कुठल्याही प्रकारची लायसन्स नसल्या, परवाना नसताना अशी दुकाने वगैरे टाकून बसतात आणि अनेकांना लुटतात.